नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरला आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आज बाजार पण कमी भरलेला आहे. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारचे बैल खोंड असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलवर जर कोण असेल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कसा आहे दाताला? दोन दाती. कशाला चालू आहे?
गाडीला
गाडीला कोळवाल शेती कामाला चालू आहे. दोन दाती आहे का? कुठलं गाव? निजामपूर. किती सांगताय किंमत?
30,000.
30,000. मागणी काय होती?
22ला 23.
22-23ला मागणी होती. 30,000 सांगताय. द्यायचं कसा फायनल? काय अपेक्षा आहे?
24.5.
24.5ला फायनल. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
97 65 84 81 07.
97 65
84 81 07.
84 81 07. ठीक आहे. ही तुमच्या गल्लाच आहे पुढचा. हे कसं आहे दाताला? दुसराच आहे. शेती कामाला चालू आहे. दोन दातीच खोंड आहे, बघू शकताय. शेती कामाला चालू आहे. ह्याचं काय सांगितलं? ह्याचं 35. हे कसा द्यायचा? 27-28ला. ठीक आहे. हे 27-28 हजाराला द्यायचा आहे. पंढरपूर. किती आहे वय ह्याचं? वय किती आहे त्यांचं आहे का? किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा खोंड आहे? किती महिन्याचा आहे?
जरा सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे जमा.
आम्हाला तर काय माहिती व्यापारी आहे.
या पर्याय होय. बरं, किंमत काय सांगताय याची? किती सांगते किंमत?
60,000.
60,000 सांगते ती. 60,000 रुपये किंमत सांगितली. खोंड बघू शकताय. व्यवहार चालू आहे याचा. दात लावलाय? आदत आहे. किती आहे वय याचं? वर्षाचा आहे. काय शिकवलंय का? काय शिकवलंय?
थोडा खेळवला उगा तुम्हाला खोटं बोलायचं.
छकड्याला चालवलाय. शिकवलेला आहे मित्रांनो, छकड्याला चालू आहे. कुठलं गाव? नाजरे. किती सांगताय याचं? 45,000. कसं द्यायचं फायनल?
45,000 किंमत सांगितली आहे. किती महिन्याचा आहे?
ते आहे की 8-9 महिने नाही.
8-9 महिन्याचा आहे. होय. बर. आणि ती पलीकडचे?
ते पडले एक 1.5 वर्ष आहे.
ते 1.5 वर्षाचा आहे.
हा.
ते 8-9 महिन्याचा आहे. ह्याचं काय सांगताय?
त्याची किंमत ते सांगते.
30. फायनल काय होईल याचं?
फायनल एक 23-24 होईल.
23-24. आणि त्याची किती होईल फायनल?
त्याची 35 सांगते.
त्याची 35. फायनल कसा होईल?
फायनल ती बी 23-24 होईल.
23-24ला. 23-24 हजार. ते बी 23-24 हजार. किती किती महिन्याचे आहेत म्हणला?
ती एक 1.5 वर्षाचं आहे.
हे 1.5 वर्षाचा आहे,
ती एक 8-9 महिन्याचं आहे.
ते 8-9 महिन्याचा आहे. बरं. कुठलं गाव?
मेडसिंगी.
मेडशिंगी. मोबाईल नंबर सांगा एक.
7796 34 25 72.
7796 34 25 72. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? 8 महिन्याचा खोंड आहे. आणि ही किती महिन्याचा आहे?
ते 6 महिने आहे.
ही 6 महिन्याचा आणि ही 8 महिन्याचा. किमती काय सांगता याच्या?
32-32 हजार सांगतो.
सांगाय 32-32 हजार.
हा.
आणि द्यायला
दे 27 पर्यंत, फक्त 27,000.
27-27 हजार. कशाला चालतील पुढं जाऊन?
शर्यती मापाची खोंड आहे.
शर्यतीच्या मापाची ती. 27-27 हजाराला द्यायची. कुठलं गाव?
मंगेवाडी.
मंगेवाडी. मोबाईल नंबर सांगा की.
80 80 81
80 80 81 37 30.
37 30.
ठीक आहे. कसा आहे दाताला? 4 दात. कशाला चालू आहे? कशाला चालू आहे?
सगळे छकड्याला चालू आहे, अवताल चालू आहे, सगळ्याला चालू आहे.
शेती कामाचा आहे मित्रांनो, सगळ्याला चालू आहे. 4 दाते बघू शकताय, मोठ्या मापाचा आहे. काय किंमत सांगली याची? 65,000. मागणी काय होते?
मागणी होते 50,000.
50 पर्यंत. फायनल कसा द्यायचा?
60 आलं तर ते.
60 आलं तर. कुठलं गाव?
आटपाडी.
आटपाडी. मोबाईल नंबर सांगा की.
77 45
77 45
85 86 92.
85 86 92. 60 हजाराला द्यायचा. किती महिन्याचा आहे?
1.5 वर्षाचे.
1.5 वर्षाचा आहे. काय शिकवलंय?
ह्याला गाड्या चुकलेलं आहे.
गाडीला झोपलेला आहे. 1.5 वर्षाचा आहे मित्रांनो, गाडीला झोपलेला आहे.
कुठलं गाव? हा पळशी.
पळशी.
काय सांगितले याचं?
25 सांगितलं.
किती?
25.
25. मागणी काय होती का?
मागणी होते की 18.
किती?
18.
18ला मागते ती. फायनल कसं द्यायचा?
20 पण सोडायचं आपल्याला.
20 पर्यंत द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
96 65
96 65 06
06 97 87.
06 97 87. ठीक आहे. कुठलं गाव मामा? मंद्रुप. काय सांगितलं या जोडीचं? 1.20. 1,20,000 सांगितले. मोठ्या मापाची जोडी, बैल जोडी बघू शकताय. 1,20,000 जोडीचं. मागणी कशी होती याची? 80-90ला मागते ती. कशी द्यायची फायनल? लाखाच्या वरनं द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. 70 38 52 03 65.
03 65.
कसा आहे दाताला? दाताला कसा आहे? दोन दाती आहे का? कशाला चालू आहे आता? कशाला चालू आहे? शिकवलं नाही काय? हा, एक दोन वेळा झोपलंय होय. बर बर. काय किंमत सांगितली याची? किंमत दिलाय किती? 35ला. 35,000ला विक्री झालेली आहे. एक दोन वेळा गाडीला झोपलेला आहे.
इकडे वाडा.
किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
मामा किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा वासरू? 10-12 महिने उठून कवा सांगत आहे?
10-12 महिन्याचा आहे वासरू होऊ शकताय. सोन्या डॉन. किती चांगली किंमत? किंमत 20,000. 20,000 रुपये किंमत सांगितली. व्यवहार चालू आहे.
अहो असं नाही अपघात करते.
कशी आहे ती दाताला? हा, दाताला कशी आहे ती? सायदाती. सायदाती बैल जोडे मोठ्या मापाचे बघू शकताय. सायदाती. काय सांगितलं जोडीचं? जोडीचं 1.40. मागणी कशी होती?
1.10 1.15 पर्यंत. कशी द्यायची फायनल जोड?
21 आलं तर द्यायची.
1.20ला द्यायची. कुठलं गाव?
चिंचोली बाहेरची चिंचोली.
चिंचोली, बहिरे चिंचोली. मोबाईल नंबर सांगा की.
8975131345.
8975131345. बघू शकताय जोड. लावला आहे दात? दात लावला नाही, आदत आहे. किती आहे वय ह्याचं?
वय गडी सांगे.
11. 11 महिन्याचा आहे. काय शिकवलंय बायाला? गाडीला झोपलंय. कुठलं गाव? चिंचोली. काय सांगितले किंमत? 45. कसा द्यायचा फायनल? 35ला. मोबाईल नंबर सांगे.
96 37.
9637 989565.
98.
बाजार आज खूप कमी भरलेला आहे, बघू शकताय, मोकळा आहे पूर्ण. कसा आहे दाताला?
मालक
दाताला कसा आहे?
मालक लाजते जरा, ते सांगायचं जुळलेला आहे.
जुळलेला आहे. किंमत काय सांगता याची?
किंमत ते 65,000.
65. मागणी काय होते?
दिलाय ते.
दिलाय? किती दिलाय?
त्यात 52ला दिलाय.
52ला दिलाय. 52,000ला विक्री झालेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाजार कमी भरला आहे, बोलायला पण कोण तयार नाही. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या किमती कव्हर करूया. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.